गडचिरोली पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 12 नक्षलवादी ठार. मोहीम फत्ते केल्याबद्दल राज्य शासनाकडून पोलिसांना 51 लाखांचं बक्षीस जाहीर. गडचिरोलीतली यशस्वी कारवाईबद्दल मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडून पोलिसांचं विशेष अभिनंदन. गडचिरोली जिल्हा संपूर्णपणे नक्षलमुक्त करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. नागपूरमध्ये कमांड अँड कंट्रोल सेंटरचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण. गुन्हेगारांच्या चेहऱ्यांसह आवाजाचीही होणार तात्काळ पडताळणी. भारताच्या सहकार्यानं मॉरिशसमध्ये सुरू केलेल्या परदेशातल्या पहिल्या जनौषधी केंद्राचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि मॉरिशसच्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात हिंसेला उकसवणारी भाषा विरोधकांकडून सातत्यानं वापरली जात असल्याबद्दल भाजपाची काँग्रेसवर जोरदार टीका. सर्वोच्च न्यायालयात नीट यूजीशी संबंधित याचिकांवर सुनावणी सुरू. नीट यूजी कथित गैरप्रकारांबाबत सुरू असलेल्या तपासाबाबत सीबीआयकडून दुसरा स्थिती अहवाल दाखल. राज्यातल्या मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आरटीची स्थापना, शासन निर्णय जारी. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर अखेर रायगडमधून पोलिसांच्या ताब्यात. शेतकऱ्याला धमकावल्याचा मनोरमा यांच्यावर आरोप. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर गाजवलेल्या शौर्याचं प्रतीक असलेली वाघनखं मुंबईहून साताऱ्यात विशेष सुरक्षेत दाखल. उद्या भव्य कार्यक्रमासह प्रदर्शनासाठी संग्रहालयात ठेवणार. पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या स्पर्धेसाठी 117 खेळाडूंचा समावेश असलेला भारतीय चमू निश्चित. आणि राज्यात सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे गोसेखुर्द, हतनूरसह अनेक धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी.